आज आपण वजन कमी करण्याच्या एका अशा सोप्या आणि वैज्ञानिक फॉर्म्युलावर बोलणार आहोत, ज्यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च करावा लागणार नाही. हा फॉर्म्युला पूर्णपणे नॅचरल असून याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. त्यामुळे तुम्ही अगदी बिनधास्तपणे याचा वापर करू शकता आणि वजन नियंत्रणात आणू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहारापासून व्यायामापर्यंत सर्व गोष्टी अगदी सोप्या मराठी भाषेत समजावून सांगणार आहे, ज्या तुम्हाला सहजपणे करता येतील. वजन कमी करण्याचा मूळ सिद्धांत म्हणजे कॅलरी डेफिसिट, म्हणजेच जेवढ्या कॅलरीज तुम्ही खाता त्यापेक्षा जास्त कॅलरीज तुम्हाला जाळाव्या लागतात. आपल्याला आहारात प्रथिने आणि तंतुमय पदार्थ यांचा समावेश वाढवायचा आहे, ज्यामुळे आपले पोट बराच काळ भरलेलं राहते. सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे किंवा उपमा खाण्याऐवजी मोड आलेली कडधान्ये जसे की मूग आणि मटकी यांचा समावेश करा, ज्यामुळे भरपूर प्रोटीन मिळेल. दुपारच्या जेवणात 2 चपात्यांऐवजी ज्वारीची किंवा बाजरीची एक भाकरी खा. सोबत पालेभाजी आणि भरपूर सॅलडचा नक्कीच समावेश करा. तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बेकरी उत्पादने आणि पॅक केलेले पदार्थ पूर्णपणे टाळा, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात कॅलोरीज आणि ट्रान्सफॅट असतात. साखरेचं प्रमाण कमी करणं खूप महत्त्वाचे आहे. चहा किंवा कॉफी घेताना साखरेऐवजी गुळाचा अगदी कमी प्रमाणात वापर करा आणि गोड पदार्थ टाळा. रात्रीचं जेवण शक्यतो झोपण्याच्या 2 ते 3 तास आधी घ्यावे आणि ते अगदी हलके असावे, जसे की मूग डाळीचे वरण किंवा एखादे फळ. दिवसभरात किमान 3 ते 4 लिटर पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पाणी शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करते आणि चयापचय वाढवते. तुम्हाला जर जिममध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरीच दोरीच्या उड्या, जोर बैठका आणि सूर्यनमस्कार यांसारखे व्यायाम प्रकार करू शकता. व्यायामामुळे फक्त कॅलरीजच बर्न होत नाहीत, तर आपले स्नायू मजबूत होतात आणि शरीराला एक चांगला आकार मिळण्यास नक्कीच मदत होते. पुरेशी झोप घेणे हे वजन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. रोज रात्री किमान 7 ते 8 तासांची शांत झोप घेणं आवश्यक आहे. अपुऱ्या झोपेमुळे आपल्या शरीरात स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे आपल्याला जास्त भूक लागते आणि वजन वाढण्याची शक्यता अधिकच वाढते. तणाव कमी करण्यासाठी रोज सकाळी किमान 10 मिनिटे ध्यान किंवा प्राणायाम करा, ज्यामुळे तुमचे मन शांत राहील आणि आरोग्य सुधारेल. लक्षात ठेवा की vajan kami karne ही एक प्रक्रिया आहे, याला वेळ लागतो. त्यामुळे धीर धरा आणि सातत्य ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. आपल्या आहारात फळे आणि भाज्यांचा भरपूर समावेश करा, कारण यामध्ये कॅलरीज कमी आणि पोषक तत्वे जास्त प्रमाणात असतात. बाहेरचं खाणे आणि विशेषतः जंक फूड जसे की पिझ्झा, बर्गर पूर्णपणे टाळा, कारण हे पदार्थ वजन वाढण्यास मुख्य कारण ठरतात. जेवताना नेहमी हळूहळू आणि चावून खा, ज्यामुळे अन्न व्यवस्थित पचते आणि तुम्हाला कमी खाण्यातच पोट भरल्यासारखे वाटते. दररोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू आणि मध घालून प्यायल्याने शरीरातील चयापचय क्रिया वाढते आणि वजन कमी होण्यास खूप मदत होते. आपल्या जीवनशैलीत हे छोटे छोटे बदल करून तुम्ही कोणत्याही औषधांशिवाय अगदी सहजपणे आणि नैसर्गिकरित्या आपले वजन कमी करू शकता. मला खात्री आहे की या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल आणि तुम्ही आजपासूनच या गोष्टींची सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या आवडीच्या विषयावर व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.